नमस्कार, कसे आहात? I hope तुम्ही सर्व ठीक असाल. स्वागत आहे तुमचं JK मराठीच्या एक महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ असणार आहे सर्व राशन कार्ड धारकांसाठी, कारण की राशन कार्ड धारकांसाठी मागील व्हिडिओमध्ये आपण खूप काही माहिती सांगितली आहे आणि राशन कार्ड धारकांसाठी आता सध्या खूप बातम्या चर्चेत आलेल्या आहे, कारण की 30 एप्रिलपर्यंत तुम्ही KYC केली नाही तर तुमचं राशनसुद्धा बंद होण्याची खूप मोठी शक्यता आहे. त्यासाठी तुम्ही ई KYC करून घ्या. राशन कार्ड, तुमचं राशन कार्ड रद्द होणार. राज्य सरकार प्रत्येक शिधापत्रिकेची तपासणी करणार आहे. त्यासाठी तुम्ही लगेच जाऊन ई KYC करून घ्या. अन्न व नागरी पुरवठा विभाग राज्यातील अंत्योदय, केशरी आणि शुभ्र सर्व शिधापत्रिकेची तपासणी करणार आहे. यानंतर अपात्र शिधापत्रिका तत्कालीन रद्द करणार असल्याचं या ठिकाणी समजून येत आहे. राज्यातील नागरिकांसाठी महत्त्वाची बातमी समोर आली आहे. राज्य सरकारने अपात्र राशन कार्ड धारकांसाठी कार्ड शोधण्याची मोहीम हाती घेतली आहे. आता प्रत्येक कुटुंबाच्या राशन कार्डची पडताळणी केली जाणार आहे. 1 एप्रिलपासून 31 एप्रिलपर्यंत अपात्र शिधापत्रिका शोधल्या जाणार आहेत. बांगलादेशी घुसखोरांसह कोणत्याही विदेशी नागरिकाला राशन कार्ड देण्यात आल्याचे आढळल्यास ते रद्द केले जाणार आहे. अन्न व नागरी पुरवठा विभागाने याबाबत एक आदेश जारी केला आहे. आता तो आदेश काय आहे आपण व्हिडिओमध्ये सांगणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अन्न व नागरी पुरवठा विभागाच्या आदेशानुसार राज्यातील अंत्योदय, केशरी व शुभ्र अशा सर्व शिधापत्रिकांची तपासणी केली जाणार आहे. या जी कार्डे अपात्र असतील ती लगेच रद्द केली जाणार आहेत. विशेष म्हणजे दरवर्षी अशी मोहीम राबवली जाणार आहे. यामुळे राज्यातील बनावट आणि अपात्र राशन कार्ड धारक सुद्धा जे राशन घेत होते त्यांचं सुद्धा राशन बंद होईल. पत्त्याचा पुरावा द्यावा लागणार. समोर आलेल्या माहितीनुसार अपात्र शिधापत्रिका शोधण्यासाठी राशन दुकानदारांना फॉर्म दिले जाणार आहेत. हे फॉर्म भरून घेतल्यानंतर कोण अपात्र आहेत ते स्पष्ट होणार आहे. या फॉर्मसोबत वास्तव्याचा पुरावा, रहिवासी दाखला जोडावा लागणार आहे. हा पुरावा 1 वर्षापेक्षा जुना नसावा ही मुख्य अट असणार आहे. ज्यांनी वास्तव्याचा पुरावा दिलेला नसेल त्यांना 15 दिवसाची मुदत दिली जाईल. मात्र ज्या लोकांकडे हा पुरावा नसेल त्यांचे राशन कार्ड बंद होणार आहे. तर तुमचे राशन कार्ड रद्द होईल का, आपण लगेच जाणून घेऊया. राशन कार्ड धारकांनी दिलेल्या माहितीनुसार तपासणी अन्न व नागरी पुरवठा विभागाच्या क्षेत्रीय कार्यालयाकडून केली जाणार आहे. ज्यांनी वास्तव्याचा पुरावा दिलेला नसेल त्यांना 15 दिवसाची वेळ दिली जाणार आहे. मात्र एका पत्त्यावर 2 राशन कार्ड असतील किंवा एका कुटुंबात 2 कार्ड असतील तर त्यातील एक रद्द केले जाणार आहे. त्यामुळे तुमच्याकडेही एका पत्त्यावर 2 कार्ड असतील, तुमचे कार्ड सुद्धा रद्द होण्याची खूप मोठी या ठिकाणी शक्यता आहे. वार्षिक उत्पन्न जास्त असल्याचे शिधापत्रिका रद्द होणार. अन्न व नागरी पुरवठा विभागाने दिलेल्या माहितीनुसार ज्या शासकीय, निमशासकीय, खाजगी कर्मचाऱ्यांचे वार्षिक उत्पन्न 1 लाख रुपयांपेक्षा अधिक असेल आणि त्यांच्याकडे पिवळे आणि केशरी राशन कार्ड असेल तर ते तत्कालीन अपात्र ठरले जाणार आहे. अशा लोकांना त्यांच्या उत्पन्नानुसार राशन कार्ड दिले जाणार आहे. तसेच दुबार अस्तित्वात नसलेल्या व्यक्ती व मृत व्यक्तींना लाभाची यादीतून वगळले जाणार आहे, अशी माहिती समोर आली आहे. आता तुमचंसुद्धा यामध्ये कुठलं तरी अपात्र ठरण्याचं राशन असेल तर तुमचंसुद्धा राशन कार्ड हे अपात्र ठरणार आहे. आणि तुमचीसुद्धा eKYC बाकी असेल तर 30 एप्रिल ही शेवटची मुदत आहे. तुम्ही 30 एप्रिलपर्यंत eKYC करू शकता. आपल्या चॅनलला लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका. महत्त्वाचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर तुम्हाला बघायला भेटतील.